लोणंद येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम जोमात, जमीनधारक मात्र कोमात. लोणंद येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम जोमात सुरू असून जमीनधारक मात्र कोमात गेल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. लोणंद सातारा रोडवरील निंबोडी फाट्याजवळील रेल्वे लाईनवर सुरू असलेले उड्डाण पुलाचे काम सध्या प्रगतीपथावर असून फाउंडेशनचे काम पूर्ण झाले आहे. गेल्या सहा महिन्यांपासून हे काम सुरू असले तरी संबंधित जमीनधारकांना अद्याप कोणताही मोबदला मिळालेला नाहीये. त्यामुळे स्थानिक शेतकरी आणि जमीन मालकात प्रचंड नाराजी आहे. रेल्वे गेट बंद करून देशभरात अंडरपास आणि उड्डाण पुलांची कामे वेगाने सुरू असल्याच्या केंद्र सरकारच्या धोरणानुसार लोणंद परिसरात दोन अंडरपास आणि एक उड्डाणपूल उभारण्यात येत आहे. याबाबत माहिती देताना लोणंद प्रवासी संघटनेचे कार्याध्यक्ष प्रदीप क्षीरसागर यांनी सांगितले की लोणंदमध्ये होणारा हा पूल सत्तर टन वजन क्षमता असणारा असून जांभळीचा मळा सईबाई सोसायटीच्या पूर्व बाजूने कापडगाव रोड मार्गे पुढे फलटण रोडला जोडणार आहे. त्यामुळं सातारा शिरवळवरून फलटणकडे जाणारी अवजड वाहने लोणंद शहरातून न जाता या पुलावरून जाणार आहेत. मात्र या विकास कामाच्या पार्श्वभूमीवर जमीन अधिग्रहण झालेल्या नागरिकांना मोबदला मात्र मिळालेला नाहीये. स्थानिक व्यापारी दोषी यांची अंदाजे दीड एकर तर क्षीरसागर व श्री काळभैरवनाथ देवस्थानाची दीड एकर जमीन या पुलासाठी घेण्यात आली आहे. त्यांनीही विकास कामाला अडथळा ठरू न देता आपली जमीन शासनास दिली, परंतु त्यांना ना मोबदला मिळाला ना मोजणी झाली. याबाबत त्यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे पाठपुरावा केला असला तरी केवळ आश्वासनांवरच त्यांना समाधान मानावे लागले आहे. दोषी यांच्यासह इतर प्रभावित शेतकरी आणि जमीनधारकांची शासनाकडे एकच मागणी आहे, विकास कामांना विरोध नाही, पण आमच्या जमिनीचा योग्य मोबदला तात्काळ द्यावा. हा प्रकार पाहता प्रशासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित भूमिधारकांना तात्काळ न्याय द्यावा अशी मागणी लोणंदकर नागरिकांकडून होत आहे.